आमच्या इथं चाललाय पाऊस. आज दिवसभर सगळा पाऊसच आहे इकडं सकाळपासून. सकाळपासून पाऊस आहे. गणपती जायचे दिवस यायला लागले की पाऊस लगेच यायला लागतोय. सकाळपासून पाऊस चाललेला आहे. उद्या आहे गणपती जाणार आहे, म्हणजे अनंत चतुर्थी उद्या. आणि आजपासूनच पाऊस, दोन दिवस काय पाऊस नव्हता, पण आज सकाळपासून पाऊस आहे, रात्रीपासून म्हणलं तरी चालेल. आणि चांगला झाला आहे, म्हणजे भरपूर असा पाऊस झाला. तुमच्या तिकडे आहे का पाऊस? तर आज बनवायचे आहेत मला मोदक. पोरांचं चालले मोदक बनवायचे, तर आज बनवणार आहे. तर मंदिरात काही जाणं होणार नाही मला पावसामुळं, तरी बघू आपण. तर चला मोदकाची रेसिपी बघूया. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता स्वयंपाक झालाय माझा, पण पोरांचं चाललंय की मम्मा मोदक बनव. तर मोदक बनवायला मी सुरुवात केलेली आहे. तर आता इथं बी नारळ वगैरे आणलं होतं, तर बाकीचं सामान पण आणायचं होतं. म्हणलं थोडंसं एक नारळ आणला होता आणि म्हणलं बाकीचं वाळलं खोबरं जे असतं ते ते टाकल. पण झालं असं की आज रेशन भरलं आणि रेशनवाला म्हटला की खोबरं सकाळी देतो, त्याच्यामुळे आता या एवढ्यातच मला मोदक बनवावे लागतील. आणि पोरांचं मग असं असं चाललंय ना की अरे कधी बनवते मोदक, आजच बनव आजच बनव. तर आता बनवायला घेते. तर आता चला मोदक बनवायला सुरुवात करूया. तर नारळ खिसून घेतलेला आहे मी. दरवेळेस ना ओल्या नारळाची बनवत नाही, कोरडा म्हणजे जो नारळ असतो ना तर त्याचं बनवते खोबऱ्याचं, पण ह्यावेळेस मी ओल्या नारळाचं बनवणार आहे पहिल्यांदाच. तर गूळ वगैरे मी हे करायला टाकलेलं आहे कढईमध्ये आणि तो छान पेस्ट झाला आहे त्याचा. त्यानंतर हे खिसलेलं खिसलेलं खोबरं जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकते आणि छान असं हे करून घेते एकजीव. तर हे स्वयंपाक वगैरे बनवायचे होते मला, स्वयंपाक संध्याकाळचा बनवस तर मग समीक्षाला सांगितलं की मला नारळ वगैरे खिसून दे, तर समीक्षाने आज नारळ खिसून दिला आहे. त्यानंतर मिस्टरांनी पण थोडासा हातभार लावला आहे पहिल्यांदाच, कारण त्यांना माहीत होतं की ही स्वयंपाक करते आणि उशीर लागेल थोडंसं, म्हणजे दोन दोन कामं करायची म्हटल्यानंतर थोडासा उशीर लागेल, त्याच्यामुळे त्यांनी मला नारळ दो म्हणजे दोघांनी नारळ खिसून दिलेला आहे इथे. तर आता छान अशी हे करून घेते, याचं मिश्रण करून घेते सारणाचं वगैरे आणि बनवते मोदक. तर त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकत आहे बदाम. जे बदाम जे आहे ते कुटून टाकते, म्हणजे मी जरा बारीक असं, जास्त काही हे नाही करत.
बदाम आणि काजू टाकणार आहे याच्यामध्ये आणि छान अशी विलायची पण टाकणार आहे. तर मला आज तांदळाचे तांदळाच्या पिठाचे मोदक बनवायचे होते, पण झालं काय की उशीर भरपूर झाला आणि म्हटलं की आता नको, कारण ते उकड वगैरे काढायची म्हटल्यानंतर त्याला उकड काढून त्याला परत मळण्यात मळायचं आणि पहिल्यांदाच करणार म्हटल्यावर मग परत त्याला थोडंसं जास्त टाईम पाहिजे. पण माझ्याकडं काही टाईम एवढा नव्हता. संध्याकाळचे मोदक बनवते स्वयंपाक झाल्यानंतर, त्याच्यामुळं टाईम नव्हता मला. म्हणून मी म्हटलं की आता आता जसं मी दरवेळेस बनवते तसंच बनवते. बघू एखाद दिवशी कधीतरी मी तांदळाचे उकड काढून नक्कीच बनवेल आणि बघू कसे लागतात ते, कारण मला पण खाऊशी वाटतात ते, बनवूशी वाटतात आणि सोपी आहे रेसिपी तशी बघायला, पण केले नाहीत कधी. आणि ते उकड काढायची म्हणल्यानंतर त्याला छान असं मळलं पाहिजे पीठ, पण माझ्याकडं टाईम नसल्यामुळं मी आता हे मैद्याचेच बनवणार आहे. कोण कोण मैद्याचं बनवतं, कोण गव्हाचं बनवतं, तर मी पहिल्यापासून मैद्याचे बनवते, त्याच्यामुळं मी आता मैद्याचंच बनवते. तर विलायची पण कुटून घेतलेली आहे. त्यानंतर पीठ मळून घेतलं आहे मैद्याचं आणि त्यानंतर सारण आपलं झालेलं आहे तयार.
सारण पण झालंय आपलं.
सारण पण छान असं झालं आहे बरं का, लुसलुसीत. दरवेळेस माझं जे कोरडं आपण जे नारळ वगैरे करतो ना, तर त्याचं व्यवस्थित शिजत नाही, म्हणजे ते कडक राहतं थोडंसं, पण हे अजिबात कडक राहिले नाही, मऊसूद झालं होतं सारण. त्यानंतर इथं मी पीठच्या गोळ्या वगैरे करून घेतल्या, लगेच मोदक पण करून घेतले. बरोबर एकवीस मोदक झाले आणि बरोबर सारण पण सगळे त्याच्यामध्ये खपलं गेलं. सारण वगैरे सगळं व्यवस्थित भरलं, म्हणजे ते पुरलं बरोबर, पीठ पण एकदम बरोबर परफेक्ट झालं, तेवढंच बरोबर गोळे झाले आणि सारण पण त्याच्यामध्ये बरोबर तेवढंच पुरलं, त्याच्यामुळे मोदक आपले व्यवस्थित झाले आणि छान असे करण्याचा प्रयत्न केला, कळ्या बळ्या पाडण्याचा प्रयत्न केला, हातानेच केले, कोणता पण साशा वापरला नाही मी.
आले झाले आणि साडेनऊ साडेनऊ
आणि बरोबर साडेनऊ वाजलेले आहेत. साडेनऊ वाजता आपले सगळे मोदक झालेले करून डबल डबल ठेवलेत बघा इथं मी.
मस्त तयार झाले. उकडायला ठेवला.
आणि चाळणीला तेल वगैरे लावून ठेवले. समीक्षाला मी पाणी ठेवायला लावलेलं, तिने पाणी वगैरे ठेवलं.
दीदीन तोपर्यंत भांडे वगैरे घासले. पाणी पण तापलेलं आहे.
समीक्षाने मला आज भरपूर मदत केली, नारळ खिसून दिला. त्यानंतर मी मी जेवण वगैरे केलं. त्यानंतर मिस्टरांनी वगैरे मुलांनी जेवण केलं. मग ते मी मोदक वगैरे करेपर्यंत समीक्षाने भांडे वगैरे घासले, त्यानंतर झाडून वगैरे मारून घेतला, त्यानंतर पाणी ठेवलं मोदकासाठी मी मोदक करेपर्यंत, कारण तिला सांगितलंच होतं दीदी मला मदत करतो, तुझी मदतीची गरज होती, तर त्याच्यामुळे तिने केले. तर मोदक छान दिसतात का नाही लसणासारखे, प्रयत्न केला आहे मी बरोबर अशा कळ्या वगैरे पाडण्याचा, झाले का नाही काय माहिती. कोणकोणत्या ह्याच्याने करतं साशाने, त्याच्यामुळे कळ्या वगैरे वगैरे व्यवस्थित येतात, पण मी तसं काही वापर नाही केला, फक्त असं जसं जमेल तसंच केलं आहे. पण कसं वाटतं नक्कीच सांगा. तर हा तर आत्ताच मोदक झालेत, बनवून झालेत, आता उकडायला टाकलेत. आता उकडून होतील एक पंधरा वीस मिनटं उकड उकडवेल आणि मग लगेच मग खायला पोरांना देईल. तर झालं, थोडा वेळ लागलं मला बनवायला, तसं एक तासभर म्हणून चलूया, एक तासभरामध्ये झालं मोब मोदक वगैरे बनवून. तर आता पोरं पण खुश. आणि संध्याकाळीचं काय आता आरती वगैरे ना आमच्या इथं नसतात गणपती, त्याच्यामुळं फक्त आता घरातल्या बाप्पाला दाखवायचे आणि खायचे. तर चला, झाले मोदक वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते मी. तर आता त्यानंतर उकडून पण झालेलं, एक वीस पंचवीस मिनटं मी उकडायला ठेवलं होतं. त्यानंतर उकडून पण झालं आहे, छान असा कलर वेगळा दिसतोय, सफेदच दिसतोय पण थोडासा वेगळा, आणि छान उकडलेले आहेत मोदक. तर मला माझ्या मुलांना उकडलेले मोदक भरपूर आवडतात, ह्यांना पण आवडतात. आणि बरोबर एकवीस झालेले आहेत. आता हे एकवीस मोदक मुलं संपवून टाकतील, देवाला एक ठेवायचं आणि बाकी खाऊन टाकायचे.
फायनली रेडी झालेले आहे.
तर आता चला, झालेले आहेत मोदक, या तुम्ही पण खायला. आणि मुलं खुश, मी पण खुश, त्यांना दिले म्हणून आता सगळे खुश आहेत.
ए
चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका.
बघा हो.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.